कधी कधी एकमेकांवर जीव लावून लग्न झालेलं असतं, पण काही वर्षात मनामध्ये शांतपणे अंतर तयार होतं आणि त्या शांततेत अनेक प्रश्न लपलेले असतात. शशांक आणि स्वरा एक साधं प्रेमळ जोडपं. लग्नाला आता काही वर्ष झाली होती. संसाराच्या सुरुवातीला दोघांमध्ये खूप प्रेम होतं. हास्य, गप्पा, स्वप्न सगळं काही. त्यांच्या संसारात एक नवं तेज आलं जेव्हा त्यांचा एक छोटासा गोंडस मुलगा झाला, आरव. शेतमजुरी करणं हा त्यांचा आधार होता. फक्त शशांक नव्हे तर स्वरा देखील त्याच्यासोबत राबायची. थकून भागून घरी आलं की स्वरा स्वयंपाक करत असायची. शशांक आरवशी खेळत असायचा आणि रात्री दोघं जेवून झाल्यावर आरवला झोपवत बसायचे. पण एका दिवसापासून शशांकला जाणवलं, स्वरा आता रात्री त्याच्यापासून हळूहळू दूर जाऊ लागली होती. तो हलकेच जवळ गेला तर ती थकल्याचं कारण सांगायची, डोळे मिटून घेत झोपायची. स्वरा, सगळं ठीक आहे ना? शशांकने एक रात्री हलक्याच आवाजात विचारलं. ती काही बोलेना, फक्त हळूच म्हणाली, झोप ना शशांक, खूप दमले आज. पण तो थकवा रोजचाच होतो आणि तिचं अंतर वाढत चाललं होतं. सकाळी उठल्यावर दोघं परत कामावर. पण शशांकच्या मनात आता प्रश्नाचे ढग जमू लागले होते. परंतु बायको जवळ येत नसल्यामुळे शशांक विचारात पडला होता की आपली बायको स्वरा रात्री असं का वागते? त्यामागचं कारण त्याला काहीच समजत नव्हतं. दिवसेंदिवस तिचं असं वागणं वाढत जात होतं. म्हणून शेवटी त्याने एक दिवस या प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचायचा निर्धार केला. आणि मग एक दिवस काही समजायच्या आतच स्वराने असं काही केलं की शशांकच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या विश्वासाला धक्का बसला. त्या एका प्रसंगाने त्याच्या मनात वादळ उठलं आणि म्हणूनच शशांकने अगदी टोकाचं पाऊल उचललं. आता या नवरा बायकोमध्ये नेमकं काय घडलं? कोण आलं त्यांच्या नात्यामध्ये? कोणत्या अपूर्णतेनं त्यांचं सुख हरवलं? बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पळशी बुद्रुक या छोट्याशा पण जिवंत गावात शशांक मनोहर देशमुख नावाचा चौतीस वर्षीय तरुण राहत होता. शशांकला त्याचा स्वतःचा रक्ताचा परिवार नव्हता. आईवडील, भाऊ, बहीण कोणीच नव्हते. लहानपणापासूनच तो एकटाच वाढला. लोकांच्या घरी मोलमजुरी करून, शेतात खांद्याला खांदा लावून काम करत त्याने आपल्या जीवनाचा संघर्षमय प्रवास सुरू ठेवला होता. एकटा असूनही तो खंबीर होता. प्रामाणिकपणे जगत होता. त्यामुळे गावात त्याचं वेगळंच मान होतं. हळूहळू तो मोठा होत गेला. त्याच्या लग्नाविषयी गावात काही जण बोलू लागले. पण तो एकटा होता, त्याच्यामागे पुढे कोणी नव्हतं. म्हणून कोण मुलगी देणार याला, असा प्रश्न सर्वांच्या मनात होता. तरीही काही नातेवाईकांनी पुढाकार घेतला आणि शशांकसाठी मुलगी पाहायला सुरुवात केली.
आणि नशिबाची करणी अशी की एक सोज्वळ, सुंदर स्वभावाने समजूतदार तरुणी स्वरा शशांकच्या आयुष्यात पत्नी म्हणून आली. स्वरा त्याला नुसताच आधार नव्हती, तर ती त्याच्या आयुष्याची खरी साथीदार बनली. एकमेकांच्या आधाराने दोघांचं छोटंसं पण आनंदी विश्व उभं राहिलं. त्यांच्या घराला घर मिळाल्यामुळे तो अजून मेहनतीनं मजुरी करू लागला. काही दिवसानंतर स्वरासुद्धा घरात बसण्याऐवजी संसाराला हातभार लावण्यासाठी शेतामध्ये जाऊन मजुरी करू लागली. दोघांच्याही मजुरीमुळे घरात पैसा येऊ लागला व त्याचा संसार चांगला सुरळीत सुरू झाला. त्याच काळात लग्नाच्या एका वर्षानंतर त्यांना एक मुलगा देखील झाला, आरव. घरात एक सदस्य वाढला होता तसा शशांक आणि स्वरा यांच्या कामाचा वेगसुद्धा खूप वाढला होता. सगळं काही सुरळीत सुरू होतं. जरी शशांकला आईवडिलांचा सहवास लाभला नव्हता, तरीही त्यानं त्याचा संसार अगदी चांगल्या रीतीने सुरू केलेला होता, सांभाळला होता. शशांकच्या आयुष्यामध्ये बायको स्वरा ही त्याच्यासाठी भक्कम आधार होती. त्याचा मुलगा लहानचा मोठा होत होता. त्याचवेळी शशांक आणि स्वरा यांच्यामध्ये थोडेफार भांडण होऊ लागले. संसार आहे, दोघांनी लग्न केलं म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच ना. कुटुंबाचं सुख काय असतं, आई-वडील काय असतात हे शशांकला सुख मिळालेलं नव्हतं. त्याचमुळे तो आपल्या बायकोची व मुलांची खूप जास्त काळजी घेत होता. मला माझ्या आयुष्यामध्ये माझी बायको स्वराची साथ खूप महत्त्वाची आहे. माझ्या घराचा भक्कम खांब माझी बायको स्वराच आहे, असं शशांक बाहेर आपल्या मित्रांना सांगत असायचा. गावातील लोकांना देखील शशांकचा प्रेमळ स्वभाव चांगलाच माहिती होता. त्याच्या पाठीमागे कोणी नव्हतं, त्यामुळेच गावातील काही पुरुष मंडळीनं शशांकची बायको स्वराकडे वाईट नजरेने पाहायला सुरुवात केली होती. स्वरा ही शेतात काम करत असली तरी दिसायला सुंदर असल्यामुळे तिच्याकडे सगळेच बघायचे. स्वरा जेव्हा शेतात मजुरी करत असे तेव्हा शेतामध्ये तिची अनेक महिलाबरोबर पुरुषासोबत ओळखसुद्धा झाली होती. ओळखीनं ओळख वाढत होती. गावातील मानसी, तिचा भाऊ मयूर व त्याचा मित्र अमोल यांच्यात चांगलीच मैत्री झाली होती. शशांक जरी स्वराचा नवरा असला तरी स्वराची नजर मात्र शेतात काम करणाऱ्या मयूरवर पडायची. कारण नवरा शशांक पेक्षा शेतात काम करणारा मयूर हा खूप जास्त देखणा तरुण होता. तो स्वरासोबतच शेतात मजुरी करायला येत असे तेव्हा तो स्वरासोबत नेहमीच बोलायचा. मयूरची बहीण मानसी देखील शेतामध्ये काम करायला येत असे आणि म्हणूनच त्यांच्या बहिणीने स्वरासोबत त्याची ओळख करून दिलेली होती. त्याची ओळख झाल्यानंतर मयूर आणि स्वरा यांच्यात हळूहळू प्रेमप्रकरण सुरू झालं. स्वरा ही विवाहित स्त्री असली, तिला एक मुलगा असला तरीही मयूर तिच्यावर प्रेम करू लागला होता.
स्वरा देखील त्याच्या प्रेमात चांगलीच अडकली होती. आपल्या मुलाच्या व आपल्या नवऱ्याच्या चिंतेपेक्षा तिला आपला प्रियकर मयूरची जास्त चिंता लागून असायची. असेच काही दिवस निघून गेले तेव्हा मात्र त्यांनी आता हद्द सोडली आणि कसेही वागू लागले. शेतातच त्या दोघांचे संबंध आता सुरू झाले होते. त्यामुळे स्वरा खूपच खुश असायची. ती जरी खूप आनंदी असली पण जेव्हा घरी यायची तेव्हा ती खूप खूप थकून गेलेली असायची. त्यामुळे नवरा शशांक तिला खूप समजून घ्यायचा. असेच काही दिवस निघून गेले, परंतु मयूर आणि स्वरा यांची जवळीक खूप जास्त वाढली होती. स्वरा आपला मुलगा आणि आपला नवरा यांना देखील विसरून गेली होती. आपण काय करत आहोत याबद्दल देखील तिच्या मनात विचार येत नव्हते. तिला जे हवे होते ते सगळेच मयूरकडून मिळत होते. त्यामुळे तिला नवरा शशांक याची गरज वाटत नव्हती. परंतु शशांकच्या आयुष्यात बायको स्वराशिवाय दुसरं कोणीच नव्हते. त्यामुळे नवरा शशांकचा आपल्या बायको स्वरावर खूप जास्त प्रेम होतं. त्यामुळे स्वरा कशी वागते, काय करते याबद्दल शशांक कधीही तिच्याकडे तक्रार करत नव्हता किंवा तिला काहीही बोलत नव्हता. तिच्याकडे लक्षही देत नव्हता. नवरा आपल्याकडे लक्ष देत नाही म्हणून मी कसेही वागले तरी चालेल असेच आता स्वराला वाटत होते. चाललेल्या सुखी संसाराला आग लावायचे काम आता सुरू झाले होते. मयूरची बहीण मानसी व त्याचा मित्र अमोल या सगळ्या प्रकरणाला खतपाणी घालायचं काम करत होते. मयूर, त्याची बहीण आणि स्वरा हे शेतामध्ये सोबतच मोलमजुरी करत असे. त्यामुळे त्यांच्यात नित्यनियमाने भेटीगाठी होत असे. घरातून निघाल्यापासून ते परत येईपर्यंत मयूर आणि स्वरा सोबतच असत आणि सोबत असल्यावर त्यांच्यात प्रेम प्रकरणाबद्दल गप्पा गोष्टी चालत. शेतात त्यांचं बहर आलेलं प्रेम कुठपर्यंत जाईल हे कुणालाही माहीत नव्हतं. शशांकच्या डोळ्याच्या आड सगळं काही घडत होतं. मयुरीची बहीण आता स्वराला सारखं म्हणत होती की तू नवऱ्याला सोडून दे आणि मयूरसोबत लग्न करून त्याच्यासोबत राहा. अमोल देखील तिला म्हणत, तू त्याच्यासोबत सुखात राहशील, तुला काही कमी पडणार नाही, असे बोलून तिला मोहात पाडत होते आणि प्रियकर मयूरकडे जाण्यासाठी ते तिला प्रवृत्त करायचे. त्यामुळे स्वरासुद्धा आता अडचणीत सापडली होती. एकीकडे नवरा आणि मुलगा आरव तर दुसरीकडे प्रियकर. आता स्वरा शेतातून घरी आल्यानंतर शशांकसोबत थोडे अंतर ठेवून वागू लागली होती. रात्री जेव्हा शशांक आपल्या बायकोसोबत झोपायला जायचा त्यावेळी स्वरा त्याला सोबत झोपण्यासाठी नकार देत. त्यामुळे शशांकनं आपली बायको स्वरा आता असं का वागते याबद्दल माहिती काढायला सुरुवात केली.
त्यावेळी तिच्यासोबत मयूर नावाचा एक तरुण शेतात काम करतो असे त्याला समजले. दोघांमध्ये प्रेमप्रकरण सुरू असल्याची चर्चा देखील त्याच्या कानावर हळूहळू येऊ लागली होती. परंतु गावकऱ्यावर, मित्रावर शशांकला विश्वास पटला नव्हता, कारण त्याचा विश्वास आपल्या बायकोवरच होता. कारण त्याला वाटतच नव्हते की त्याची बायको असं काही करू शकते. परंतु मानसी, अमोल यांचे वारंवार एकच तिला बोल असायचे, तू नवऱ्याला व तुझ्या मुलाला सोडून मयूरकडेच राहायला ये. त्यांच्या अशा बोलण्यामुळे स्वरासुद्धा आता मयूरकडे जास्त आकर्षित झाली आणि त्याच्यासोबत राहण्यासाठी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवऱ्याचा विश्वासघात करून पळून गेली. स्वरा अचानकच गायब झाल्यानं बराच शोध घेतल्यानंतर शशांकने आपली बायको हरवल्याची तक्रार गेवराई ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. मात्र स्वराच्या आधारावरच त्याच्या जीवनाचा प्रवास सुरू होता. तोच त्याचा आधार शशांक व त्याच्या मुलाला सोडून गेला होता. इकडे पोलिसांनी तपासकार्य सुरू केलं आणि पाच दिवसातच चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वरा आणि मयूर यांचा शोध लागला. त्या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येण्यात आले आणि त्यांना दोघांनाही विचारपूस करायला सुरू केलं. त्यावेळी शशांक देखील तिथे उपस्थित होता. आपली बायको स्वराला बघून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं होतं, परंतु स्वराच्या बोलण्याने त्याचं काळीज हादरलं होतं. स्वराच्या मनात जे काही आहे ते आता ती पोलिसांना सांगू लागली होती. ती म्हणाली की शशांक म्हणजेच माझ्या नवऱ्यासोबत मला आता राहायचे नाही. माझा प्रियकर मयूर आहे. मी त्याच्यावर खूप प्रेम करते. मी समजदार आहे, त्यामुळे मी माझ्या मर्जीने माझ्या प्रियकरासोबत राहायला गेले होते. स्वरा आपला नवरा शशांकसमोर अशा प्रकारे बोलत होती. तिचं असं बोलणं ऐकून नवऱ्याचा तर आत्माच धरला. तुझ्या अशा वागण्यामुळे माझं पूर्ण आयुष्यच संपुष्टात आल्याचं शशांकनं तिला सांगितलं आणि जड पावलाने पोलीस स्टेशनमधून तो आपल्या घरी गेला. बायको स्वरा आपल्यासोबत अशा प्रकारे का वागली याचाच विचार तो आता करत होता. माझ्या आयुष्यात आता परत आनंद येणार नाही असेच त्याला वाटत होते. माझ्या आयुष्यात जे नैराश्य अगोदर होते तेच आता पुन्हा असणार आणि ते फक्त बायको दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेल्यामुळे. लग्नाला फक्त काही वर्ष झाले होते आणि त्यांच्या आयुष्यात असे सगळे घडले होते. जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिने दिलेला धक्का शशांकला पचवणे शक्यच नव्हते. मंगळवारी किशोर राजहंस याच्या शेतातील बाबळीच्या झाडाला शशांकनं फाशी घेतली. गावातील लोक तिथे जमले. गेवराईच्या सरकारी रुग्णालयात त्याला नेले, पण डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. शशांकच्या पॅन्टच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यात त्यानं लिहिलं होतं, प्रिय स्वरा, मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो आणि करतच राहणार. तुला एवढा जीव लावणारा दुसरा कदाचित भेटेल का?
मी तुला सांगू इच्छितो, मी तुझ्या अनेक चुका माझ्या पदरात टाकून घरच्यांचे बोलणे सहन केले, तुझ्यासाठी थंडीतही दिवस काढले, उन्हात काम केले, तरीसुद्धा तुझा माझ्यावर विश्वास बसला नाही. तुझे हातपाय वाकडे व्हायचे, किती काळजी घेतली मी तुझी हे मला सांगायची गरज नाही. कधी वेळ मिळाला तर तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला ही गोष्ट सांग. बायकोसाठी पत्र लिहून आपल्या सहा वर्षाच्या मुलाला आरवला अनाथ करून बायकोचा धोका सहन होत नसल्यानं चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शशांकनं टोकाचं पाऊल उचललं. त्याने जगाचा निरोप घेतला. ज्या प्रकारे त्याचा संसार शशांकनं उभा केला होता तो संसार आठ दिवसात मोडला होता. बायको स्वराच्या असल्या वागण्यामुळे शशांकचं जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. शशांकचे नातेवाईक आतेभाऊ यतीन पांडुरंग यांनी या पूर्ण प्रकरणात स्वरा, तिचा प्रियकर मयूर व त्याची बहीण मानसी आणि सहकार्य करणारा त्याचा मित्र अमोल यांच्याविरुद्ध तक्रार केली आणि या सगळ्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी त्यांना अटक देखील केली. अशा प्रकारची घटना कधीही कुणाच्याच आयुष्यात घडू नये असेच वाटते. या गोष्टीतून एकच सांगेन, स्वरासारख्या स्त्रियांना स्वतःचं घर स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करू नका, भरलेला आपला संसार मोडू नका. प्रेम करणारा नवरा स्वतः जन्म दिलेला आपला मूल सोडून दुसऱ्याच्या नादी लागू नका. आणि शशांकसारख्या पुरुषांना सांगेन, डोळे झाकून कुणावरच विश्वास ठेवू नका आणि समोरची व्यक्ती वाईट वागली, तिने तुमचा विश्वासघात केला म्हणून स्वतःचं आयुष्य असं फाशी देऊन का संपवायचं? आपल्या मुलाला अनाथ का बनवायचं? हे खूप चुकीचं आहे. समोरच्या व्यक्तीला शिक्षा द्या, स्वतःला नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं मित्रांनो? स्वरा आणि शशांकच्या त्या सहा वर्षाच्या मुलाची, आरवची या सगळ्यात काही चुकी आहे का, ज्याला आज अनाथ व्हावं लागलं? स्वरासारख्या स्त्रिया अशा घटनांना कारणीभूत असतात. तुम्हाला काय वाटतं मला खाली कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. स्टोरीला लाईक करायलाही विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.